Hello everyone, welcome back to my new video. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे वेल आणि गुड असणार आणि अभ्यास करत असणार. सकाळी साडेचार वाजता मी माझा पहिला स्लॉट स्टार्ट केला. त्यासाठी मी गुगलवर दीड तासाचा टायमर सेट केला. पहिल्या स्लॉटमध्ये मी आज करंट अफेअर्स करणार आहे. करंट अफेअर्ससाठी मी जे यूट्यूबवरचे व्हिडिओ आहेत ते रेफर करणार आहे. पहिला अर्धा तास आपण करंट अफेअर्ससाठीच देणार आहोत आणि त्यासाठी यूट्यूबवर जे अर्धा तासाचे व्हिडिओ असतात, हे व्हिडिओ सकाळी सहा ते सात दरम्यान अपलोड होतात, पण मी सकाळी चार वाजता स्टडी करते, त्यामुळं मला हे आदल्या दिवसाचा व्हिडिओ पाहावा लागतो. आज आहे अठरा ऑक्टोबर, तर मी सतरा ऑक्टोबरचा जो व्हिडिओ आहे तो पाहत आहे आणि त्याचा अभ्यास करत आहे. फिफ्टीन क्वेश्चनसोबत बरीच इन्फॉर्मेशन आपल्याला मिळते, जे पर्याय आहेत, जे क्वेश्चन आहेत, जे बाकी त्या डे रिलेटेड जी इन्फॉर्मेशन आहे, अशी बरीच आपलं करंट अफेअर्स यामध्ये कवर होतं. व्हिडिओ पाहतानाच मी म्हणजे रनिंग नोट्स तयार करत आहे करंट अफेअर्सचे, जे आपल्याला नंतर एक्झामसमोर रिव्हिजन करण्यासाठी उपयोगी पडेल. आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलं जे सतरा ऑक्टोबर हे गरिबी निर्मूलन आंतरराष्ट्रीय दिवस म्हणून साजरा केला जातो. नंतर अर्जेंटिना ही महिला अंध फुटबॉल विजेता आहे दोन हजार पंचवीसमधील आणि भावना चौधरी या बी एस एफच्या पहिला महिला इंजिनियर आहेत. नंतर महाराष्ट्रातील म्हणजे मंकी पॉक्सचा पहिला रुग्ण हा धुळेमध्ये भेटला आहे. One hundred and seven days book हे कमला हॅरिस यांनी लिहिलेलं आहे. यावर्षी होणारी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये होणारी जागतिक आरोग्य परिषद डब्ल्यू एच एस ही बर्लिन जर्मनी येथे होणार आहे. Typhoon Halong two thousand twenty five cyclone हे उत्तर फिलिपिन्स समुद्रामधून आलेलं आहे. Global fitness fest two thousand twenty five हे मुंबईमध्ये होणार आहे. नंतर फिल्म यावर्षीचा twenty five two thousand twenty फायचा Filmfare award best actress हे आलिया भटला भेटला आहे. नंतर अकराव्या आशियाई जलचर चॅम्पियनशिपमध्ये भारताचा अकरावा क्रमांक आला आहे, त्यामध्ये चीन फर्स्ट आहे. हे करंट अफेअर्स आपण आज या व्हिडिओमधून पाहिले आहे. नंतर फिफ्टीन मिनिट्स मी रिव्हिजनसाठी देते, जे काल दिवसभर अभ्यास केला आहे त्या एकदा रिवाईज करून घेते, म्हणजे त्या पुढचा अभ्यास आज आपल्याला करायचा आहे, त्यामुळे सोपं जातं आपल्याला आजचं समजण्यासाठी. आयोगाचा टू थाउजंड ट्वेंटी सिक्सचा वेळापत्रक जाहीर झाला आहे. दिवाळीचे फटाके फोडण्या अगोदरच आयोगाने खूप मोठा फटाका फोडला आहे, तो म्हणजे आपली राज्यसेवा एक्झाम ही म्हणजे प्रिलिम्स एक्झाम ही एकतीस मे रोजी आहे. जे आपण प्लॅन केला होता म्हणजे स सप्टेंबर ऑगस्टमध्ये असेल ही एक्झाम, त्यानुसार जे आपण वेळापत्रक बनवलं होतं ते आता आपण अपडेट करावं लागेल. एक फक्त सात महिने आपल्याकडे आहेत, आता न ऑक्टोबर महिना चालू आहे, फक्त सात महिने आहेत, त्यामध्ये आपल्याला प्रिलिम्स आणि मेन्सचा अभ्यास करावा लागणार आहे. आपल्याकडे वेळ खूप कमी आहे आणि सिलेबस खूप मोठा आहे. आपली पंधरा सप्टेंबरपासून ही जर्नी स्टार्ट झाली होती, आता एक महिना झाला आहे. त्यामध्ये फक्त भूगोलचा आणि विज्ञानचा माझा स्टडी झाला आहे आणि थोडाफार इतिहासचा झाला आहे, म्हणजे जे स्टेट बोर्डचे जे बुक्स आहेत तेच झालं आहे. पण वेळ कमी असल्यामुळे आज मी महाराष्ट्राचा इतिहास स्टार्ट करणार आहे, म्हणजे रेफरन्स बुक जे अनिल कटारे सरांचं बुक आहे ते मी आज रेफर करणार आहे.
याचा अभ्यास स्टार्ट करण्याच्या अगोदर आधी मी सिलेबस चेक केला या बुकचा. त्यामध्ये आधुनिक भारताचा म्हणजे विशेष तर महाराष्ट्राचा इतिहास आहे, जे अठराशे अठरा ते अठराशे सत्तावन्नमध्ये महाराष्ट्राचा जो इतिहास तो दिला आहे. नंतर ब्रिटिश सत्तेमध्ये भारताची स्थापना कशी झाली, सामाजिक आणि सांस्कृतिक बदल काय झाले, सामाजिक आणि आर्थिक जागृती कशी झाली, नंतर भारतीय राष्ट्रवादाची निर्मिती आणि विकास, नंतर महात्मा गांधीजींचे जे महात्मा गांधीजींच्या कालखंडामध्ये जे राष्ट्रीय चळवळी झाले आहेत ते या बुकमध्ये दिलं आहे. नंतर स्वातंत्र्योत्तर भारत, नंतर महाराष्ट्रातील निवडणूक, समाजसुधारक व त्यांची विचारप्रणाली व कार्य दिले आहे. नंतर महाराष्ट्राचा सांस्कृतिक वारसा दिला आहे, जे प्राचीन आणि आधुनिक काळामध्ये जे झालं आहे तो या बुकमध्ये दिला आहे. आजपासून आपण ह्या बुक्स स्टार्ट केला आहे. रेफरन्स बुक यूज करण्याच्या अगोदर मी एन सी आर टीचा अभ्यास केला आहे, जे आपले महाराष्ट्र स्टेट बोर्डचे बुक्स आहेत. नववी, दहावी, अकरावीचा इतिहास मी केला आहे. त्यामुळं हे बुक्स म्हणजे इझी जात आहे, मला समजत आहे बऱ्यापैकी गोष्टी. हाच अभ्यास आपण स्टेट बोर्डच्या बुक्समधून केला आहे, त्यामध्ये बेसिक लँग्वेजमध्ये दिला आहे, त्यामुळं समजून जात आहे. आणि या बुकची ही लँग्वेज सोपी आहे, त्यामुळं समजण्यासाठी इझी जात आहे. सव्वा सहा झाले आहेत. माझा मी पहिला स्लॉट संपवला आहे. नेक्स्ट स्लॉट मी अर्थशास्त्राचा करणार आहे. थोडा वेळ ब्रेक घेऊन मी माझा अर्थशास्त्राचा अभ्यास स्टार्ट करणार आहे, कारण आज सॅटर्डे असल्यामुळं टिफिनचं वगैरे टेन्शन नाही आणि घरात सगळे झोपलेली आहेत, त्यामुळं हाच वेळ मला अभ्यासासाठी मिळतो. आणि आता दिवाळी असल्यामुळं घरची बरीच कामं राहिली आहेत, घराची साफसफाई राहिली आहे, मला फराळीचं बनवायचं आहे, नंतर शॉपिंग राहिली आहे, त्यामुळं आजचा दिवस यामध्येच जाणार आहे. दिवसभर अभ्यास होईलच याची गॅरंटी नाही, त्यामुळं मी आता सकाळीच अभ्यास माझा करणार आहे. अर्थशास्त्रासाठी जे यूट्यूबवरचे व्हिडिओ आहेत तेच मी रेफर करणार आहे, कारण माझ्याकडे स्टेट बोर्डचं बुक्स नाही आहे अर्थशास्त्राचे, त्यामुळं जे व्हिडिओ आहेत तेच रेफर करणार आहे. ह्या नोट्स आहेत ज्या मी व्हिडिओ थ्रू बनवल्या आहेत. दिवाळी असल्यामुळे घरची बरीच कामं राहिली आहेत, फराळीचं वगैरे बनवायचं आहे. सर्वात अगोदर मी हे गिफ्टचे गुलाबजामुन बनवणार आहे, कारण गुलाबजामुन घरी सगळ्यांनाच आवडतात. आम्ही तिघंच राहतो, त्यामुळं मी कमी क्वांटिटीमध्येच बनवणार आहे. आणि त्यामध्ये आम्ही एक दहा दिवसानंतर गावी जाणार आहोत, त्यामुळं वेस्ट होण्यापेक्षा कमीच बनवलेलं बरं. लागेल त्या प्रमाणात दूधचा यूज करून मी हे पीठ मळून घेतलं आणि दहा मिनिटासाठी झाकून ठेवलं रेस्ट करण्यासाठी. सोबतच चाचणी ठेवली. दहा ते पंधरा मिनिटानंतर पीठ एकदम मस्त झालं होतं. त्याचे छोटे छोटे गोळे बनवून घेतले. सर्व गोळे तयार झाल्यानंतर मी हे डीप फ्राय केलं आणि गरम चाचणीमध्ये जी चाचणी आपली तयार झाली होती त्यामध्ये मी हे गुलाबजामुन घातले. गुलाबजामुन एकदम मस्त झाले होते आणि घरात सर्वांनाच आवडतात.
नेक्स्ट पदार्थ मी शंकरपाळे बनवले. दूध, तूप आणि साखर हे एक समप्रमाणात घेऊन त्याला गरम केलं आणि त्यामध्येच मावेल तेवढा मैदा घालून मी हे पीठ मळून घेतलं. नंतर त्या पिठाची जाडसर पोळी करून लागेल त्या शेपमध्ये कट करून घ्यायचं आणि डीप फ्राय करायचं. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे ही फराळीची आणि दिवाळी आहे म्हणल्यास फराळीचं करावंच लागतं. या सगळ्या गोष्टीमुळंच आपला सण आहे, दिवाळी आहे असं वाटतं, नाहीतर आपला रोजचा दिवस सेमच आहे. पण अगोदर जी म्हणजे आपण लहान असताना जी मजा होती, जी व्हाईब्स होते, जी दिवाळीची उत्सुकता होती ती आता राहिलीच नाही. कारण बिझी शेड्यूल झाला आहे सगळ्यांचा आणि सगळे आपल्या आपल्या लाईफमध्ये इतके बिझी आहेत, त्यामुळं याचं इम्पॉर्टन्स राहिलंच नाही. पण आपल्या मुलांसाठी, आपल्या फॅमिलीसाठी आपल्याला त्यांना म्हणजे फु आपली जी पुढची पिढी आहे त्यांना समजण्यासाठी आपण हे आपले जी आपली परंपरा आहे ते आपण पाळायलाच पाहिजे, पुढे न्यायलाच पाहिजे. तर नेक्स्ट मी शेव बनवला आहे. बेसन पिठामध्ये फक्त हळद आणि मीठ घातलं आणि हे गरम जे तेलाचं मोहन आहे ते घातलं आणि गरम पाण्यामध्ये पीठ मळून घेतलं, त्यामुळं शेव कुरकुरीत होतात आणि मऊ पडत नाहीत. तरी फक्त शेव बनवले, चकली मी बाहेरूनच मागवणार आहे, लाडू आणि चकली. त्यानंतर मी चिवडा आणि करंज्या बनवल्या, पण त्याचा काही व्हिडिओ मी बनवला नाही. दिवाळी म्हणल्यास फराळीसोबत शॉपिंगही भरपूर होते. Then संध्याकाळी आम्ही शॉपिंगसाठी बाहेर गेलेलो, बरीच खरेदी करायची होती. लक्ष्मीपूजा असल्यामुळे पूजेसाठी जे सामान असतं ते ते घेतलं. नंतर फटाके वगैरे, दिवे वगैरे घेतले. रात्री झोपण्याच्या अगोदर मी अर्धा तास रिव्हिजन केला. दिवसभर वेळ मिळालाच नव्हता आणि अभ्यास माझा नंतर मी काही केलाच नाही, पण जे सकाळी अभ्यास केला होता तोच एकदा रिवाईज करावा वाटलं. हे सण, काम, घरची जबाबदारी यामुळे वेळ मिळतच नाही आणि घरची कामंही इम्पॉर्टंट आहेत, घरची जबाबदारीही इम्पॉर्टंट आहे. As mother, as a wife आपली बरीच रिस्पॉन्सिबिलिटी असतात, ते सगळ्या पार पाडून मग जो वेळ मिळतो त्यामध्ये अभ्यास करावा लागतो. तर हेच होतं आजचं माझं दिवसभराचं रुटीन. थोडा वेळ अभ्यास, थोडी घरची कामं, नंतर सणाची तयारी, यामध्येच दिवस गेला. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.